कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. गणेश भाऊ गीते, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा.
नाशिक पूर्व विधानसभा महाआघाडीची विजयाकडे घोडदौड. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात लोकप्रिय उमेदवार श्री गणेश बबन गीते यांच्या प्रचाराची यंत्रणा जोरदार कार्यरत असून विजयाकडे घोडदौड सुरू आहे. नाशिक रोडमधील सर्व बाजारपेठ, नागरी वस्त्या, सोसायट्या, कॉलनी परिसर आदी परिसरात नागरिकांच्या भेटी घेऊन मतदानाचं आवाहन केलं जात आहे. प्रचारात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, कम्युनिस्ट पक्ष आणि इतर घटक पक्ष अशा महाआघाडीच्या सर्व नेते, कार्यकर्ते एकत्रित येऊन प्रचारात आघाडी घेतली असून मतदार आम्हालाच कौल देतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. आणि या प्रसंगी शिवसेनेचे माजी नगरसेवक असलम भैया मनियार, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख कणू ताजने, शिवसेना विधानसभा समन्वयक चंदूभाऊ महानुभाव, रमेश पाळदे, सागर निकाळे, नयूम खान, अनिल गायखे, कासिमभाई शेख, तौफिक खान, राष्ट्रवादीचे पी के बागुल, राजू पवार, नियामत शेख, शेराभाई पठाण, मोईन खान आदी मान्यवर उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.